जी मिटिंग लावणार आहे चार दिवसांनी लावू द्या, पाच दिवसांनी लावू द्या, उद्याच्या लावू द्या, ते लेखी मेल येऊ द्या, फॅक्स येऊ द्या, आम्हाला दाखवा, आम्हाला दाखवा, आम्ही बाहेर येऊ.
त्याचं काय तर लेखी स्वरूपात असावं. काय काय तर लेखी स्वरूपात दाखवा, काय अडचण नाही.
ईमेल येऊ दे की आम्हाला.
नाहीतर आज आमची बी आंघोळ आणि सरकारच्या नावानं पण आंघोळ आहे आज.
ऐकून घ्या, ते ते मी तुमच्याकडे कोणाकडे फोन आहे कामातनं सांगतो की तुमच्या फोनवर फोन लावायला आणि त्यांचं जे काय तावडे साहेबांशी बोलणं झालं
हा.
नाही नाही नाही.
असेल ते बोल.
आज बरोबर एक महिना झाला सार्वजनिक ग्रंथालय चळवळ वाचवण्यासाठी माझ्या शेकडो सहकारी बंधू भगिनींनी कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगमामध्ये जलसमाधी घेण्यासाठी सव्वा पाच तास सव्वा पाच तास जीव घेण्या प्रसंगाशी सामना केला. सातारा जिल्ह्याच्या प्रशासनावरती भयानक मोठा ताण आला होता. पण ह्या सगळ्या प्रसंगामध्ये हृदयाला भेदणार, मेंदू अस्थिर करणार एक दृश्य आज एक महिन्यानं सुद्धा डोळ्यासमोर तरळत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी ह्या दिवशी बारा सव्वा बारा वाजले असतील. प्रशासन फार त्रस्त झालं होतं. मी माझ्या शंभर सहकारी बंधू भगिनीसमोर कृष्णा कोयना नदीमध्ये सार्वजनिक ग्रंथालय चळवळ वाचवण्यासाठी जलसमाधी घेणार होतो. त्याच वेळी आपले पुणे विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालक माननीय दत्तात्रय क्षीरसागर साहेब व्यासपीठावरती बसून मला समजावत होते की तू तुझं उपोषण मागे घे, जलसमाधी कॅन्सल कर. त्याचप्रमाणे सातारा प्रशासनाचे अधिकारी, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पी आय साहेब आमच्याकडे जलसमाधी घेणाऱ्या माणसांची यादी मागत होते. पण आमचा अगदी अगदी गणमिकावा होता. त्याच वेळी माझा कोकणातले सहकारी बांधव, तळ कोकणातील सहकारी बांधव काशीनाथ गोरुले तिथे आला. मी व्यासपीठावरती बसलो होतो. माझ्या बाजूला क्षीरसागर साहेब होते, पी आय गायकवाड साहेब होते, तहसीलदार साहेब होते आणि तो बॅग ठेवत होता. मी म्हटलं, हा सकाळी लवकर आला असेल घरातून, भुक्यावला असेल, जेवला नसेल. त्याला म्हटलो, अरे काशी, ती बॅग तुझी ठेव आणि पहिलं जेवून घे. मी प्राणांतिक उपोषण करतोय, तुम्ही नाही. तो काय ऐकत नव्हता. तो हातात एक कागद घेऊन माझ्या समोर आला. त्याच वेळी मला कळकळीच्या विनंत्या क्षीरसागर साहेब करत होते की उपोषण सोड, जलसमाधी करू नका. माझ्या समोर येऊन बसला माझा काशीनाथ गोरुले, कोकणातला सहकारी, आणि म्हणाला, कामत साहेब, कामत साहेब, तुम्ही नाही घ्यायची जलसमाधी, हे आम्ही तुमचे सहकारी आहोत, तुम्ही जगला पाहिजे, तुम्ही चळवळ चालवली पाहिजे, तुमच्याबद्दल मी मी जलसमाधी घेणार. आणि त्यानं आपिडीव करून आणलेला कागद माझ्या हातात दिला. हे परिस्थिती सगळी बघितल्याच्या नंतर क्षीरसागर साहेबांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं आणि मला मला तर हुंदका आवरेना. मला वाटलं, असे सार्वजनिक ग्रंथालय चळवळीसाठी असे त्याग करणारे, प्राणाचा त्याग करणारे जर माझे सहकारी बांधव असतील तर हे देवा, ह्याच जन्मात काय, पुढच्या अनंत जन्मामध्ये प्रपंचाचं वाटोळं झालं तरी चालेल, पण मला सार्वजनिक ग्रंथालयातला सेवक म्हणूनच जन्माला घाल, सेवक म्हणूनच जन्माला घाल.
सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता.